LED मासेमारी केलेली, अँकर केलेली ट्रॉल बोट, तिच्यावरती मोठ्या प्रमाणात LED आहेत आणि मासेमारी त्याद्वारे इतर पर्सिन नौका आजूबाजूला मासेमारी करत असतात. आज दिनांक 17/12/2025 रोजी सागरी जलधी क्षेत्रामध्ये गस्त करत असताना माननीय मंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या सक्त निर्देशानुसार LED मासेमारीबाबत पाहणी करण्यात आली. त्या दरम्यान एक ट्रॉल नौका मोठ्या प्रमाणात LED सह लाईट लावून उभी होती आणि त्यामध्ये साधारणतः 4 ते 5 लाईट त्यांनी सबमर्सिबल लाईट टाकलेले होते, साधारणतः 1000 वॅटचे, आणि त्यासह जनरेटर आणि पुन्हा एक बोट अँकर केलेली ट्रॉल नौका 62 केव्ही आणि 25 केव्हीचे दोन जनरेटर असलेली जप्त करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र सागरी मासेमारी अधिनियम अंतर्गत त्यावर पुढील कारवाई करण्यात येत आहे. कारवाईतून LED light आणि त्याच्यासोबतची जी साधन सामग्री आहे याची या मुद्देमालाची किंमत साधारणतः 19 लाख रुपये आणि दोन्ही नौकांचे जनरेटर, नंतर दंडाची रक्कम असे 10 लाख, अशी 29 लाख ते 30 लाखापर्यंतचा कारवाई आज करण्यात आलेली आहे.